नो, मी पवन रावराणे kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सरसे सरसे स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा विषय असा हा की गेले काही दिवस जास्त पाऊस पडलो आणि त्याच पावसात ना थोडेसे मासे चढले आणि मध्येच पाऊस थांबल्यामुळे ते मासे एका डोबात स्थिरावले, म्हणजे एका एकाच्या डोबात स्थिरावले. तेच आम्ही आता बहु प्लॅन झालो लगेच, म्हणजे काय आमचा काही विषय नव्हतो व्हिडिओ करूचो, पण अचानक झटपट असं झालं. आता वाजले साडेपाच, सोमान येऊन मी आता झोपलेलं आहे मी. सोमान येऊन म्हाका उठवलेलं आणि सांगल्यान चल माझ्या माशांका जाऊन येऊया, डोबात तेच बघून येऊया हत काय मासे आहे त्याच्यात. तर आम्ही इलो आणि त्याच्यात बघूया काय गावता काय. अकडे इलो आम्ही, हो हे बघतास ते, हे बघतास खाली डोबा. तर बघूया काय गावता काय. अशा तर काय नाही आहे, कारण की आमच्या आधी पण खूप जण रात्रीचे मासे मारून गेले रा जेव्हा पाऊस थांबलो तेव्हा. त्यामुळे बघतो असत काय असतो सोम हय असा बघता मासे हत काय. आणि मी हय थांबलोय, हय असत मासे शेंगट्याने असत, पण पाणी जास्त हा. बघूया गावतात काय मासे पुढे. बघतास तुम्ही, आम्ही दोघ जणच इलो, बाई कोण नाही. तुम्ही झोपलेले वाय तेव्हा सोमन म्हणता चल जाऊन येऊया पटकन. ते इलो कुर्ले पण असत, पुढे बघूया असत काय. चला, ही बघतास ती हय ना कुंपणा ना, ह्याच्या आतमध्ये आम्ही उन्हाळी शेती केलेली होती मे महिन्यात ना. हा, आणि आता सगळं आता भुईमुग आणि सगळं काढलेलो हा. हे बघतास पूर्ण खूप मोठं प्लॉट आहे हो. आणि हे सगळे सह्याद्रीचे पर्वतरांगा, ह्याच्यावर पण आम्ही एक सेपरेट व्हिडिओ करीन सगळा, म्हणजे आपला जंगल बिंगल फिरवीन, रानभाजीचो व्हिडिओ करीन. पुढे पुढे जसं जसं होत जसं जसं वेळ गावात तसं मी व्हिडिओ करत राहीन. तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. तर कसे वाटतात व्हिडिओ ना तर कमेंट करा. पण माझं एक मत असा, आणि सोमू पण म्हणता, व्हिडिओ जास्त जण बघतात पण सबस्क्राईब कोणच करत नाही. तर असं नको, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. बरोबर सोम्या? मग आणि काय म्हणतो सोम्या, तू तुझा मनोगत व्यक्त कर पुढे तकडचा. हे फक्त सगळे काजूची आणि बाग असा हय. तर करा चांगले आवाज ऐका आणि कमेंट पण करा, कशी पण करा कमेंट, पण कमेंट करा, म्हणजे त्यामुळे प्रोत्साहन येतात व्हिडिओ, बाबा हां लोक बोलतात असं काहीतरी वाटतं, त्यामुळे कमेंट करा तुम्ही. इथं चला पुढे भेटूया. हो बघताच तुम्ही हा, आता आम्ही ना आता चढणीचे मासे साधारण चढले आणि हे बघताच तो, हो बघा केवढं होतो बघा. आता आम्ही अशीच फिरू गेलो इकडे या साईडला काही डोबकं थोडी थोडीशी, तेव्हा ह्यो मासो गावलो केवढं होतो बघा. चढणीचो व्हिडिओ काय मित्रांनो करता येईल नाही. आणि
आणि ह्यो व्हिडिओ चढणीचो व्हिडिओ असो होयत, तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा.
आणि आता दोन तीन मासे बघतो आम्ही हा. तर सोहम हा माझ्यासोबत हा, तर तुमका मी पुढे दाखवीन काय चाललं आता. चला दिसता माका नाही माहिती दिसत. हो बघ बकड्या हया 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 या दगडाखाली, ह्या ह्या दगडाखाली ह्या बघ. तर मित्रांनो आता मी थंडीचे म्हणजे आता हा पाऊस बंद झालो हा, म्हणजे स काल काल जास्त होतो, आज काय जास्त लागलो नाही पाऊस. तर आम्ही अशीच फेरफटका मारू केलो, बघत होतो मासे हत काय. आणि ह्यो गावलो हा, तो ही लई मोठी साईज आहे, म्हणजे हय एवढं गावणं म्हणजे लई भारी गोष्ट आहे. आणि वर पण दोन तीन असत ना तकडे त्या दिवशी एक दोन तीन डोपका हत, ते आम्ही जाऊन बघलं, ते होते साधारण मासे, पण थोडासा पाणी जास्त होता, शेंगटे आणि होतो. तर सुमित झोपलेलं आहे आणि सोहम इलो आणि मागा सांगल्यान चल जाऊन येऊया मासे हत काय. तर सोम सोहममुळे आज ह्यो माका मासो दिसलो, आणि आता गेले दोन चार दिवस सोम्यान एकटं जाऊन मारल्यान मासे, मी नसायचं आहे त्यामुळे. तर बघतास केवढं मोठो मासो हा, हातापेक्षा हातापेक्षा मोठो हा बघा. तर अजून बघता हत काय असं
तरी
असतले रे
तरी पाणी भरपूर आहे तुमचं.
अखंड बाहेर ये, तर मी तिकडे जाते थांब बघतोय.
हम्म, मोठं कुठलं?
हम्म मोठो
हो, एक आणि मोठं हा.
किती आहेत हे बघ. अरे तकडे गेलो खोळ्या
कडे
उभं हय, तू दाखव रे कसो आता सोन्या घालात कैसे. ह्यो बघ ह्यो बघ ह्यो बघ.
भया
हा
तुका खंय दिसता रे?
मारा दे बघ, दिसलो की उचल
बड्या धड्या
काय एकागत धरणी उडव. आता एक मिनिटाच्या आत हे बघा दुसरं उडवलं सोम्यानं, अजून एक असा थंय, ही त्याच्यापेक्षा लहान साईज पण असा. त्यामुळे आमच्या येवच्या आम्ही येवच्या आधी पण काय काय लोक इल्ली आहे मासे मारू. काला टाकू नको, तू उडव, मी धरते दुसरे आणि बघते मी मित्रांनो. हा हे बघतास ते हय ठेवलंय, हे बघा हय ठेवलं आणि आहे असा ते बघतोय धरते. कुर्ली पण आहे बघा, हाय बघा दिसली साधारण, हे बघा दाखवते तुमका, ही बघा ह्या कुर्ली तिका धरते जमल्यास तर. आणि सोमो मासे आहे पकडता. तर चला आणि बघते धरते ते. ओके सोम्या काय म्हणतोस मग आणि गावलो काय असं भिवू नको रे, घापकन आंग बिंग काढतस तो.
काय भेटत नाही. बघतोय.
चला आणि बघतेस आता वातावरण बघू शकतास काय असा कोवळा एकदम ह्या साप आहे वातावरण आणि वारा मंद झुळूक आहे.
काय तर मी धरते आता तुमका दाखवते.
पोट्टा.
तर मंडळी तुम्ही आता पक्ष्यांचा आवाज ऐका, तुमका पक्ष्यांचा आवाज दाखवते बघा.
अरे बक्षी ना कोण चक्कर तुका. भेटत नाही ना मग.
तर मित्रांनो आता आम्ही जातो.
आला असा काय नाही जास्त, दोन तीनच गावले आमका मासे. आणि आता मी जातो आहे ना. बघा सोम पण असा, सोम्या दाखव. हे बघतास ते सोम्या सोम्यान उडवल्या सगळे. सोमू काय ना नाद नाही करायचो मा मासे पकडूच्या बाबतीत. चला आता जाऊया,
हे नको का ना.
आहे ना जाऊया. चारा चिखल आकडे, अरे हा करा भात पेरल्यान या लोकांनी.
काय?
तर मी काय म्हणतोय, माझ्या ना मित्रांना मासे मारलेले आहेत, त्याचो म्हाका फोटो बिटो पाठवलो ना त्यांना, तो मी तो व्हिडिओ टाकतोय किती मारले ते बघा त्यांना मासे. आणि आमका कायच नाही गावला.
अरे
<laughs> हां
तर मित्रांनो आता बघा तुमका स्क्रीनवर दाखवतोय मी.
कशा बोलायचा
तर मित्रांनो बघलाच तुम्ही किती मारल्यान ते. आता चला पुढे.
हिलो आम्ही. हं ह्या बघतास काय तर बघा तलावा कया कया कोणा ह्यो बघा ह्यो बघा. <laughs> तर बघा अकडे भात बीत पेरले नाही ह्या नाही इकडे वर पेरलेला. आणि हय मी एक व्हिडिओ केलेलो होतो कोकणचा सुपुत्र या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघा. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं नाही त्यांनी करा, तो पण आपलो चॅनल हा. त्याच्यावर पण आपण कधी कधी ॲक्टिव्ह असतो, नाही तर ह्याच्यावर काय डेली असतो. काय सोम्या? सोम्या काहीतरी सांग, मनोगत व्यक्त कर. हां
मित्रांनो, सगळेजण व्हिडिओ व्हिडिओ बघतास पण तो एक सबस्क्राईब पण करत नाही.
हां हां <laughs> हो बघू नकोस मग काहीतरी असं करा, त्यामुळे बरं वाटतं.
जरा वाईट व्हिडिओ बघता ते सबस्क्राईब पण करा, फक्त बघू नको.
खय अकडे अरे काय मरतं तकडे आता.
आपली डोकं रे.
हा बघ मी थांबतोय, मित्रांसोबत बोलतोय. <laughs> तर सोम्यान सांगलेलं तुम्ही ऐका. तर चला पुढे भेटूया. आणि जमल्यास तर उद्या पण एक प्लॅन करणार असो माशांचो, कारण की दोन दिवस सुट्टी आहे त्यामुळे. चला आता सगळा आता आम्ही चाललो घरा का. फक्त सोमो हातात माहिती मासे दोन साव्याच्या पाण्यात घेतलं आणि आता चाललो घरा का. तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नको. आजसाठी एवढाच, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. ए बाय बाय म्हण रे, काय रे <laughs> मासे पकडणार होते किडे काय भीतस. चल बाय बाय म्हण एकदा बघूया.
Bye bye.